रसिक हो, शिवाजी पेठेचा राजा श्री गणरायाला वंदन. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. श्री भैरवनाथ क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळ शिवाजी पेठ खोतवाडी सादर करीत आहे एक ऐतिहासिक सजीव देखावा.
सह्याद्रीचा सिंह, सह्याद्रीचा सिंह, सह्याद्रीचा सिंह.
ए राजा, अरे राजा, मोबाईल मध्ये काय तोंड घातलंयस हा? कुठल्या पोरगीचा मेसेज आला काय?
हा?
यायला या व्हॉट्सअपनं वाट लावल्या रे बाबा, पोरांची वाट लावल्या.
अरे अरे थांब थांब थांब, बंद करतो बंद करतो. हा काय काय बोल.
ते ना झाली ना निवडणूक?
हा एक झाली, आता दुसरी आहेच की मोर.
ते आईला मजा आहे बुवा तुमची. हा
हे रम्या, अरे मजा कुठली? निवडणूक म्हणजे काय पिकनिक पार्टी आहे होय मज्जा करायला? हा
हम्म, त्या आईला मजाच की. हा, अरे मजाच असते. त्या आईला रोज एका ढाब्यावर गरमागरम पार्टी, खेसा फुल बत्ती गोल. हा, ही मजा झाली नाही तर काय?
हा ते बरोबर आहे म्हणा, पण रम्या तो खिशात खुटुळणारा पैसा येतो कुठनं? अरे आमचाच ऐवज लुबाडायचा आणि त्यातल्या चार दोन दमड्या आमच्याच अंगावर फेकायच्या, म्हणजे आम्ही लय खुश.
अरे शेवटी धंदा आहे यो राजा. हा, अरे सगळ्यांनीच कबूल केलंय ते.
हा बरोबर आहे तुझं धंदा. अरे आमच्याच तिजोरीवर डल्ला मारताना या राजकारण्यांनी आमच्याच नरडीचा खोट घेतला तरी बी आम्ही म्हणायचं यो धंदा. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात ह्यांनी कोलाटे उड्या मारायच्या तरी बी आम्ही निमूटपणे म्हणायचं धंदा. अन्न पाण्याविना तडफडून मेलं तरी बी इजे असो असं म्हणत ह्यांचंच तळव चाटायचं आणि म्हणायचं धंदा. मग कवा तरी ह्यासनीच खुश करण्यासाठी आपल्याच आया बहिणीसनी चव्हाट्यावर उभं करायचं आणि म्हणायचं धंदा. आला ना हा आला ना आता राग? अरे मग या आधी त्यांची थुंकी झेलताना यो मर्दपणा गेला होता कुठं? हा अरे नाव घेतो आम्ही मराठ्यांच्या छत्रपतींचं. उरात स्वाभिमान बाळगून आमचा माथा झुकतो फक्त भगव्या झेंड्यासमोर. पण तोच भगवा खांद्यावर मिरवायचा आणि आतल्या गोटातनं विरोधकांची हुजरीगिरी करायची. अरे अशा गद्दारांना इथं थारा नाही. असा पैशांसाठी रंग बदलणारा भगवान आहे, फडवा ठरतो फडवा. डोसक्यात साचल्यालं हे स्वार्थाचं केंदाळ बाजूला सारून जरा आठवून बघा तो इतिहास, या मातीसाठी मरणाऱ्यांचा इतिहास. आयुष्याची ढाल तुटली तरी मरणावर तलवार चालवत एक वीर गरजला होता.
आऊसाहेब, बोलावणं धाडलं आम्हाला?
निरोप धाडावा लागतो राजे. आताशा निरोपाशिवाय आम्हालाही भेटत नाही आपण.
काय करावं आऊसाहेब, अंधाराच्या गर्भात गाडून घेतो आम्ही स्वतःला. सतत एकच विचार असतो, पुरंदरच्या तहानं खाक झालेलं स्वराज्य पुन्हा बहरलं पाहिजे. या विझू पाहणाऱ्या राखेतून पुन्हा वणवे भडकले पाहिजेत.
वणवे ते आजही भडकतायत राजे. आमच्या मनात जळतोय आमचा उभा देह. राजे, इकडे या, पहा पहा तो आमचा प्राणप्रिय कोंढाणा. पुरंदरच्या तहासमयी याच कोंढाण्यावर वस्ती करून होतो आम्ही. मिर्झा राजांच्या फाजील महत्वाकांक्षेपुढं हतबल होऊन आम्हाला तिथून बाहेर पडावं लागलं राजे. आमच्या उरात शेकडो भाले खुपसले असते ना, तरी आम्ही ते सहन केलं असतं राजे. पण ते मोगली निशाण आमच्या डोळ्या देखत आमच्या अस्मितेवर चढत होतं. कसं सहन करावं आम्ही ते? अहो, कोंढाण्याच्या चिऱ्या चिऱ्यांना मिठी मारून आमचं मन त्याही क्षणी आक्रंदत होतं राजे, त्याही क्षणी आक्रंदत होतं. आणि आणि आजही आक्रंदत आहे, आजही आक्रोश करतय. कोंढाण्याच्या गुलामीचे उष्ण हुंकार आमच्या कानात शिशाच्या तप्त रसासारखे शिरतायत राजे. आम्हाला स्वातंत्र्य द्या, आम्हाला स्वातंत्र्य द्या म्हणतायत राजे. राजे, एवढी एकच आस आहे, फक्त एकच आस.
आस? आस कशाला? आपण आज्ञा द्यावी आऊसाहेब. कोंढाण्याचं फूल आम्ही आपल्या पायावर वाहू. लगोलग मोहिमेची तयारी सुरू करतो आम्ही.
मुजरा राजे, सुभेदार तानाजी मालुसरे आणि शेलार मामा आल्या ती भेटीला.
कोण? तान्या? <laughs> बहुधा लेकाच्या लग्नाचं आवतण घेऊन आला असेल. अरे पण सदरेवर का थांबलाय तो? आत ये म्हणावं. आऊसाहेब, रायबाच्या लग्नाची झोका तयार केली असावी तान्यानं.
खरंय, पण तरीही आपल्याकडून हातभार लावा राजे. स्वराज्य मातीमोल झालं तरी रयत वाऱ्यावर सुटता कामा नये.
मुजरा राज, मुजरा औसाब.
मुजरा राज, मुजरा आऊसाब.
ताना, अरे आज आठवण झाली होय रे आऊसाहेबांची.
<laughs> अहो, वरपिता आहे तो. रायबापेक्षा आता त्याचा रुबाब मोठा.
कशाचा रुबाब काढलाय राज? अव दात पडलेल्या वाघावानी अवस्था झाली आमची. मरतुकडी उंदरं बी मिजासखोरी करायला लागल्यात.
त्याची फिकीर आता तू नाही करायची. अरे आम्ही आहोत ना निस्तरायला.
हा, तुम्ही निस्तरणार म्हणजे? राज, एक विचारू, एखाद्या मोहिमेची आखणी सुरू आहे का काय?
ताना, अरे हे रायबाच्या लग्नामध्ये
राज, कंची मोहीम काढायला लागलाय.
कुठली मोहीम? अरे वेडायस का ताना? आणि कोण बोललं तुला हे?
तुमचा चेहरा सांगतोय राज. राज, अहो ढगात सुरव्या कोंडला तरी दिवस उजाडायचा राहत नाही. तुम्ही किती बी लपिवलं तरी तुमच्या मनातला उजेड आमच्या पातुरी येणारच. अडाणी असलो तरी तुमचं मन वाचायचं कळतंय की आम्हाला.
तान्या, तुझ्यापासून तरी लपवणार नाही. आम्ही कोंढाण्यावर चालून जायचा बेत आखतोय.
कोंढाणा?
हो ताना, राजे जातीनं कोंढाण्यावर चाल करताहेत. ही विस्कटलेली घडी आता सावरायलाच हवी.
हाव साहब, हाव साहब, अहो झाक बेत हाय. पर पर राजांनी जातीनं कशाला जायला पाहिजे?
पण ताना,
मग आम्ही कशापायी हाय? अहो कशापायी मिशीला पीळ भरून मर्दपणाच्या बाता मारायच्या आम्ही?
ताना, तुझी निष्ठा लाख मोलाची आहे. अरे पण या क्षणी तुझ्या घरी मंगल कार्य आहे. पुढं एखादी मोहीम आम्ही सोपवूच तुला.
मंगल कार्य? राज, अहो ही तर रयतेची घरं ओस पडावीत आणि आम्ही आमच्या दारी मांडव सजवावा, आया फैनींच्या बांगड्या फुटाव्यात आणि माझ्या घरी हिरवा चुडा सजावा. कशापायी राज? राज, आज पातूर गप होतो ते फक्त तुमच्या आज्ञे खातर. पर आता नाही, आता नाही राज. राज, एक मागणं आहे, ही कोंढाण्याची मोहीम मला द्या, ही कोंढाण्याची मोहीम मला द्या. वय, आता आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
नाही, असं होऊच शकत नाही. अरे तुम्ही पुढं होऊन रक्त सांडावं आणि आम्ही मागे आमचं राजेपण मिरवावं, हे आम्हाला पटणार नाही ताना.
नाही पटणार राज, पर आमासने आमचं इमानी सरता येणार नाही. मेलेल्या आईचं दूध नाही प्यालो आम्ही. राज, राज तुम्हासनी पटत नसल तर हित्त खांडोळी करा आमची. बेगुमान खस्त होऊ तुमच्या पायावर. पण हे असलं शळपटाचं जिन जगण्यापरास मेलालं चांगलं.
वेड लागले का तुला?
मामा, मामा तुम्ही तरी समजावा याला.
नाही नाही राज, तान्या म्हणतोय तेच खरं आहे. तुम्ही आता फकस्त आज्ञा द्या. आमच्या तलवारींना इतका गंज नाही चढला की निसता त्यावर लिंबू लावून मिरवावा. लगीन गेलं त्या लावीत, आता कोंढाण्याच्या मांडवावरच माळा लावू आम्ही राज.
वय राज, राज एवढी मोहीम टाका आमच्या पदरात.
ठीक आहे, तुम्ही एवढे हट्टाला पेटलाच आहात तर देव ही मोहीम तुम्हाला.
राज.
तान्या, तू आहेस तिथं कोंढाण्याची काळजी नाही आम्हाला. अरे हा गड आज घडीला जिंकलाच म्हणून समजू आम्ही.
वय राज.
ताना मोहिमेवर निघालाय, पण जीवाला सांभाळून ताना. कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान कडवा रजपूत आहे, हत्तीचं बळ आहे त्याचं.
आओ साहब, अहो असून द्या की हत्तीचं बळ, पर वाघाची मस्ती आमच्या बी मनगटात आहे. बघूया कुणाची माय आल्या आमचा नष्टावा करायची. राज, येत्या माघ वद्य नवमीलाच कोंढाणा इजयाची व्हळी पेटवू आम्ही. ते उजेड बघूनच तुम्ही गडावर या.
हो, पण जेव्हा आम्ही तिथं पोहोचू तेव्हा महाद्वारी तू आम्हाला सामोर यायला हवंस. पण काळजी घे.
वय राज, येतो राज. मुजरा साहेब.
तानाला काळजी घे म्हणून सांगितलं आपण, पण काळजी तर आपणच करायला हवी ना.
हो आऊसाहेब, धनुष्यातून सुटलेल्या बाणाप्रमाणे हे वेडे वीर शत्रूच्या नरडीचा वेध घेतात खरे, पण हे बाण परत भात्यात येत नाहीत याचीच काळजी वाटते. जगदंब जगदंब. शेरखान
जी हुजूर.
किले की निगरानी सख्त है ना?
कड़ी सख्त है हुजूर, आप बिल्कुल फिक्र ना करें.
हम्म,
और वैसे फिक्र करने की कोई जरूरत भी नहीं है. कौन माई का लाल आ सकता है इस पहाड़ पर?
एक बंदा है,
हम्म,
एक बंदा है,
कौन हुजूर?
शिवाजी.
<laughs> शिवाजी.
हुजूर, ऐसा मजाक तो मैंने पूरी जिंदगी में नहीं सुना.
खामोश! क्या तुझे ये मजाक लगता है?
गुस्ताखी माफ हो हुजूर, पर यह कैसे हो सकता है? सिवा को पुरंदर के सलूक में हमने ऐसा कुचल दिया था, फिर भी वो हमारे खिलाफ सर उठाने की जुर्रत करेगा?
शेर खान, सिवा को चिंगारी मत समझो. वो तो हमारे पल्लू में बंधा हुआ एक दहकता अंगार है. अगर भड़केगा तो हमें जलाकर खाक कर देगा.
गुस्ताखी माफ हुजूर, लेकिन एक राजपूत के मुंह में ऐसी कायरों जैसी बात.
कायरों की बात नहीं है ये, कायरों की बात नहीं है, कड़वा सच है ये. पुरंदर के सुलूक में शिवाजी अगर नेस्तनाबूत होता तो आगरे के किले में जाकर अलीजा औरंगजेब के सामने शेर जैसी दहाड़ ना भरता. जिंदा है, अब भी उसके मन में भरा आत्मसम्मान का ज्वालामुखी जिंदा है. वो कभी भी उमड़ सकता है, कभी भी उमड़ सकता है, कैसे भी कहीं से भी आ सकता है वो. निगाह सख्त रखो, वो आएगा, सिवा आएगा, सिवा जरूर आएगा.
आव आव ऐकतायसा ना मी काय म्हणतोय?
आता काय बी बोलू नकासा. मराठ्याची बाईल तू, हे असं आडवं येणं मोहिम्याच्या आडवं येणं शोभत नाही तुला.
नाही येणार आडवं, पर एवढं लगीन कार्य उरकलं असतं म्हणजे.
मग घ्या की उरकून, तुम्हासनी कोण अडवतंय? लग्नात वर माय म्हणून समधी हाऊस फेडून घ्या, पर आमासनी थांबता याचं नाही.
ठीक आहे, जसं ठरवलं असशील तसंच होऊ दे.
हा, पर कारभारने एक मातूर करायचं, कपाळावरचं कुक्कू पुसावं लागलं तरी चालल, पर आमच्या रक्ताचा मळवट भरायचा आणि तोला मोलानच जगायचं.
<laughs> आता हे काय सांगावं लागतंय होय? आमच्या आधी त्या तलवारीशी लगीन लागलंय आपलं, तवा तिचा मान राखावा, पदरात यश बांधूनच माघारी या.
<laughs> आबा.
काय झालं रे रायबा, रडतोस कशा पायी? हे कारभारने आपल्या पोटी हे कसलं भ्याड कार्ट निपाजलंय. आम्ही मोहिमेवर जाणार म्हणून ह्याच्या डोळ्यात पाणी
नाही नाही आबा, तुम्ही मोहिमेवर जाणार म्हणून नाही.
मग लगीन लांबणीवर पडलं म्हणून रडतोयस का काय? अरे एवढं गुडघ्याला बाशिंग बांधायचं तर मग थांबलायस कशाला? तुझे दार मोकळे आहेत तुला, आणि यापुढे तर बाचा अडसर बी यायचा नाही तुला.
नाही नाही आबा, मला मला असलं काय बे ना ग, फकस्त फकस्त तुमच्या पायाची सोबत हवी.
रायबा, म्हणजे
मला बी मोहिमेवर यायचं आहे आबा. तुमच्या संगतीनं मला बी लढाई करायची आहे. एवढा योग हट्ट पुरावा माझा, एवढा योग हट्ट.
<laughs> शाबास र पाजा पठ्ठ्या, आता कसं तानाजी मालुसऱ्याचं लेकरू शोभलास. हे रायबा लेखा, अजून लहान आहेस तू. हा, उद्या तुला बी अशा लढाया कराव्याच लागणार आहेत, लक्षात ठेव. रायबा, उद्या आम्ही इथं जित्ता असू नाहीतर नसू, पर तू शिवाजी राजाचा मावळा म्हणून जगायचं आणि आणि या मातीसाठीच मारायचं, कळलं काय? सूर्या, काळजी घे समध्यांची, येतो आम्ही.
समद्यांची काळजी घेणारा तो मराठी मुलकाचा राजा आहे. आम्ही तुमच्या संगच येणार.
सूर्या, अरे
होय दादा, रामापासनं लक्ष्मण आणि सूर्यापासनं प्रकाश कधी वेगळा झालाय का? तसा ह्या ताना दादापासनं सूर्या कवा वेगळा व्हायचा नाही. आम्ही मोहिमेची तयारी कवाच केली या.
भले शाबास. <laughs> चला चला.
आता बोलण्यात येईल ना ग, चला बिगीन.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण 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 मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे.
होशियार, जागते रहो. हर हर महादेव, हर हर महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव.
ये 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 ये, तुझीच वाट बघत होतो. तूच काय रे तो उदय भान? तुझ्या राजपुतान्यात मांदळ कीर्ती आहे म्हण तुझी.
हाँ, पर तू कौन है?
तुझं मरण.
फिजूल की बातें मत कर, कौन है बता पहले.
शिवाजी राजांचा मावळा हाय म्या.
क्या शिवाजी का मरहट्टा?
वय, तळ कोकणात तुमच्या सूर्यराव सूर्याला ज्यानं चेचला त्योच मी.
तानाजी मालुसरा.
आ, <laughs> दिसला का नाही मरण पुढ्यात? ये.
हाँ? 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 क्यों टूट गई ना ढाल के साथ तेरी किस्मत भी टूट गई ना. अब कौन बचाएगा तुझे? बोल.
अरे ये, तू तुझी काळजी कर. आम्ही आम्ही तर आमचा जीव धळायला चालू इथं. अरे ढाल तुटली असल पर मगरुरी नाही तुटायची आमची. ये
ये रे. हाँ? तानाजी, अब भी कहता हूं, कुत्ते की मौत मारा जाएगा. हमारी पनाह में आ जा.
अरे जा र, या बाता तानाजी पुढे बोलायच्या नाहीत. अरे कुत्र्याच्या मौतीनं त्यो मारला जातो जो स्वतः कुत्रा बनून परक्यानी फेकलेलं तुकडं चघळतो, स्वार्थापायी त्यांच्या समोर गोंडा घोळतो. आम्ही रगात सांडलं तरी अभिमानानं सांडू. अरे या रक्ताच्या प्रत्येक थेंबातनं भगवी आग भडकल. आमचं काळीज वरबाडून घेतलास तरी त्यावर एकच नाव कोरलेलं दिसल तुला, शिवाजी, शिवाजी. लाख तुकडं केलंस तरी हे नाव नाही पुसता याच तुला.
तानाजी, तेरी ये मजाल.
अरे वय, हायच एवढी हिम्मत. ही रग आणि धग आमच्या काळजात हाय, म्हणूनच मरणा संग बी ताकतुंबा खेळतो आम्ही. गेलो तरी शिवाजी राजाच्या मायेची शाल माझ्या अंगावर चढल. तुझ्या मड्याला टोचायला तो दिल्लीच्या तख्तावर बसलेला कावळा याचा बी नाही.
राजा,
क्यों अपनी मौत को न्योता दे रहा है? शमशीर बहादुर, मेरी राय मान, बंदाए मुगल बन जा. तेरी बहादुरी पर कोई न कोई जागीर जरूर इनायत होगी.
अरे हाड, जागिरीच्या तुकड्यासाठी मोगलाईचं तळव चाटणारी जात तुमची.
तानाजी!
वय, या तानाच्या रक्ताला गुलामीचा रंग नाही. अरे मेलो तरी बहात्तर, पर माझ्या राजाच्या पायावर हे कोंढाण्याचं रत्न ठेवूनच जाणार. राजा ये.
ठीक है, ये ले. हाँ? आ, आ, शंभो हर हर हर
हर हर महादेव.
हाँ? आ, हाँ?
हर हर राजा, राजा, मुजरा राजा. आ!
अरे सुभेदार पडलात.
थांबा, अरे थांबा. हेकडाची अवलाद होय रे तुमची. इथं तुमचा बाप मरून पडलाय आणि तुम्ही पळून चाललाय ना मर्दावानी. अरे आजवर सोसलेल्या सुलतानीची चीड तुमच्या काळजात थोडी जरी शिल्लक असल तर तुटून पडा, तुटून पडा शत्रुवर. मगाशी कड्यावर चढून आलो त्यो दोर कापून म्या परतीच्या वाटा बंद केल्यात. आता लढा, नाहीतर दरीत उडी टाकून जीव द्या. पण महाराजांच्या मोर हे फुटक कपाळ घेऊन जाऊ नका. बोला हर हर महादेव.
सूर्या, सूर्या, गड आला पदरात, सरशी झाली आपली. महाराजासनी कळवाय पाहिजे.
वय, पागेचं खण पेटवा. राजगडी महाराजांनी खबर जाऊ द्या.
हे काय, विजयाच्या तुताऱ्या नाहीत की आनंदाच्या नौबती नाहीत? ही कसली जीत? आमचा तान्या क्षेम आहे ना? बोलला होता आम्हाला महाद्वारी आमच्या स्वागतात सज्ज आहे म्हणून, पण कुठं आहे तो?
राज,
आ?
सुभेदार मुजऱ्यासाठी खोळंबल्यात.
हा? तान्या, तान्या, अरे काय केलंस हे? दिला शब्द पाळता नाही आला तुला. तान्या, तान्या, अरे उठ, आम्ही जा विचारतोय तुला. तान्या, तान्या उठ.
राज, राज गड जितलाय आपण. आनंदानं दिवाळी साजरी करावी असा वकूत यो. कशापायी वाईट वाटून घेताय?
सूर्या, अरे तुझा तर तो सख्खा भाऊ होता.
होय, पण म्हणून इथं रडत बसलो तर असा शो दादा ताडकन उठून मला म्हणल, अरे रडतोच कशा पायी, नामर्द आहेस वय रे तू. मालुसऱ्याची अवलाद डोळ्यातनं टिपूस नाही पाडणार राज.
धन्य आहे सूर्या, ते कुळच धन्य जिथं तुमच्यासारखे वीर जन्मले. ही माती ही धन्य जिनं हे वीर पोसले. वतनांचे तुकडे वेचून स्वार्थाच्या झोळ्या भरणाऱ्यांनी सदैव लक्षात ठेवावं तानाजीचं हे बलिदान. या मावळ मातीचा सिंह होता माझा ताना, सिंह. भुकेजला तरी गवत खाणार नाही आणि स्वार्थासाठी कुणाची गुलामी पत्करणार नाही. ताना, ताना, आज गड आला पण माझा सिंह मात्र गेला, माझा सिंह गेला.